नमस्कार मित्रांनो, आज मी वावरात आलो होतो, कारण की गहू पेरला आज वावरात सात एकरात. हे पाईपलाईन आहे पाण्याची, तिकडे चालू आहे पाणी ओल ओलणं. आणि मेन मुद्दा असा आहे, पूर्ण व्हिडिओ पहा की भाई लोड शेडिंगचा विषय आहे आज. म्हणजे ज्याच्याजवळ बी इरिगेशनचा वावर आहे, लाईन लाईनीचा विषय लय मोठा आहे. कारण की मला असं वाटते माझ्या हिशोबानं की चोवीस घंटे पाहिजे बा लाईन थ्री बीचची, कारण की वलीत लय राहते, होत नाही, कोणाकोणाचं होते, कोणाचं कोणाचं होत नाही. हे आता काय यांचं काय आहे का, आम्ही तीन दिवस लाईन देते आणि चार दिवस बंद ठेवते. तर बाई मला असं वाटते की बा चोवीस घंटे लाईन पाहिजे आपले. हे पाणी आहे, हे विहीर आहे. मी आता विहीर दाखवतो तुम्हाला वावराची. चिमणीचा खोपा, चिराटी म्हणतात त्याला. आणि ही आपली मशीन. आता वलीत चालू आहे, लोड शेडिंगचं हे राहते, विषय राहते. मग त्यांना काय होते, मशीनं चोरी जाते. हा बी एक लय मोठा विषय आहे. त्या कारणानं एवढ्या मशीनं चोरी जाते हद नाही. आणि त्या कोण नेते काय नेते याचं काहीच माहीत नाही राहत. आता काय करा सांगा. हे काका आहे, पाणी वलवत आहे. हे पाणी, आवाज पहा मित्रांनो, आवाज काय तिकडे चाललं. मित्रांनो, या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि तुम्हाला एक म्हणजे ते एक मिनिट थांबा. हे पा पाणी पा, हे गड्डा गेला मित्रांनो, पाहून घ्या. हे गड्डा गेला, हे इकडं पाणी चाललं.